आमच्या घनसावंगी तालुक्यातले मराठा सकल मराठा समाजाचे सगळे सक्रिय कार्यकर्ते.
कसं काय कसं काय का कारण काय कारण असं कसं करता
अरे कार्यकर्ते बाबाजानी ऊपर बैठो ना, बाबाजानी ऊपर बैठो.
हां हो साहेब, विषय असा आहे, आपल्याला तुम्हाला आता या सगळ्या बाबतीतली कल्पना आहे. आमचं ही सगळी टीम माननीय मनोजदादा जरांगे पाटील
साहेब?
एकदा फक्त एकदा एक मिनिट बोला आणि फक्त फोटो घ्या लगेच प्लीज. जरा
काय काय अडचण
जरांगे पाटीलचं ऑफिशियल, हो साहेब, जरांगे पाटील ऑफिशियल चॅनल जे व्हायला ते दाखवायला काय अडचण आहे?
बरं का सर?
अडचण काय बरं?
आपण
ठीक, आपला राहू द्या कंटिन्यू, आमचा राहू द्या, आमचा आहे तो ग्रुपसाठी पाहिजे. आता इथं काय झालंय ऐका ना सर.
फोटो काढावा, फोटो काढा.
येस येस चालू राहू रेकॉर्ड, काही नाही विषय. ठीक आहे भैयासाहेब, जाऊ त्याच्यात वेळ नका घालू, काय होत नाही त्यांना.
सोडून घे चला.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात काम करणारे आम्ही सगळे टीम आहे. मोजून तुमचे दहा मिनटं आम्ही घेतो, जास्त वेळ नाही. बारा पंधरा झाला आहे, हां बारा पंधरा झाले, बारा तीसला आम्ही सगळे जातोय. पण या दहा मिनिटात तुम्ही शांत चित्तानं आमचं सगळं म्हणणं ऐकणं आम्हाला अपेक्षित आहे, तेवढं एक ऐका आणि त्याच्यावर उत्तरं पण अपेक्षित आहेत. मराठा समाज हा ओबीसीचा आहे हे वारंवार सिद्ध झालं आहे, त्याचं तुम्ही अभ्यासपूर्ण आहात. तुम्ही मराठा समाजाला लीड करणारे एक सगळ्यात मोठं महाराष्ट्रातलं नेतृत्व हे सगळ्याला मान्य आहे. आमच्या मराठा समाजाला मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत सरकारनं दिलेलं जे ओबीसी व्यतिरिक्त आरक्षण होतं ते टिकलं नाही, ते गोलमाल चेंडूसारखं इकडून तिकडे गेले, त्याच्यावर विश्वास नाही म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात अभ्यासपूर्ण मांडणी झाली. मराठ्यांचा हिस्सा हा ओबीसीत आहे, कुणबीमध्ये कुणबीच्या माध्यमातून आहे. जवळपास एक लाख छप्पन्न नोंदीच्या आधारे आता ते सिद्धही झाले. मा विदर्भातील मराठा समाज आणि मराठवाड्यातला मराठा समाजाचा रोजीरोटीद्वारे व्यवहार आहे हे देखील सिद्ध झाले वारंवार. आणि म्हणून मराठा हे कुणबीच आहेत हे सत्य मानायला आजपर्यंत राजकीय नेत्याव्यतिरिक्त राजकीय नेते फक्त याला सत्य मानायला तयार नाहीत.
असं कसं साहेब?
वस्तुस्थिती ही आहे. आमच्या भागातही काही नोंदी सापडल्यात, त्याच्या आधारे मराठे ओबीसीत गेलेले आहेत. आता तुम्हाला प्रश्न विचाराच्या माध्यमातून आपण हे बोलूयात, विरोधी पक्ष म्हणून आज सगळ्यात मोठा पक्ष राष्ट्रवादी आहे सत्तेतला.
आज भाजप आमच्या मागण्या मान्य न करत नसताना आंदोलनाला एक वर्ष उलटले तरी देखील अद्यापर्यंत कुणबीच्या दीड लाख नोंदी सापडण्यापलीकडे आमच्या पदरात आपल्या पदरात काही पडलेलं नाही. थोडा वेळ आपण असं म्हणूयात. विरोधी पक्षनेता म्हणून मागच्या एक वर्षाची तुमची कामगिरी पाहता आम्हाला असं वाटतंय समाजातले काही निवडक प्रश्न आम्ही या माध्यमातून बाहेर काढले, ते आम्ही तुमच्यासमोर मांडू इच्छितो. तुमची कामगिरी सुद्धा मराठा समाजाच्या हिताची दिसत नाही असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. ते का, का कोणत्या अनुषंगाने सांगतोय? शिंदे समितीला मुदतवाढ मिळाली ते देखील आंदोलनाचं यश आहे. आतापर्यंत मराठा समाजाला जे अपेक्षित होतं की पन्नास टक्क्याच्या आत आहेत, ओबीसी आहेत, हे देखील सिद्ध होतंय. तर विरोधी पक्षनेते म्हणून ज्या पद्धतीनं तुम्ही सरकारला धारेवर धरायचं त्या पद्धतीने धरलं गेलं नाही म्हणून सरकारी गाफील आहे का काय असा आमच्या मनात प्रश्न येतोय. त्यातून आम्हाला तुम्हाला एक उत्तर अपेक्षित आहे. मी प्रश्न सगळे कंटिन्यू करतो.
ऐका ना, ऐका ना, जे आहे ते जर आपण समाजासमोर मांडतच नाही तर आपण घाबरायला लागलो.
जर विरोधी पक्षनेते म्हणून तुम्ही ताकदीनं जर शंभर टक्के या सरकारला धारेवर धरलं असतं, त्याला सोबत आमची राहिली असती तर निश्चितपणे यांना झुकावं लागलं असतं.
त्याच्यामुळे विनंती, बाकी काही नाही.
दुसरे, आम्ही आजही सत्ताधारी म्हणून त्यांनाच प्रश्न मागतोय, पण एक विरोधी विधानसभेमध्ये किंवा या लोकशाही पद्धतीमध्ये सत्ताधारी जेवढे आहेत तेवढेच विरोधक जर एकत्र आले तर निश्चितपणे कुठलाही कायदा पारित होतो.
पाटलांना सांगितलं व्हिडिओ काढा राव, आम्हाला दाखवा. मी बोलू साहेबांना.
म्हणून विरोधक म्हणून तुम्ही तुमची जर भूमिका ताठर घ्यावी घेतली पाहिजेत. आम्ही तुमच्या पाठीमागं ताकदीनं उभा आहोत, जे आम्ही लोकसभेला तुम्हाला दाखवून दिले. लोकसभेला मोठ्या ताकदीनं मराठा समाज तुमच्या मागं लागलाय, राहिलाय. नव्वद टक्के तुम्हाला मिळालेल्या यशात मराठा समाजाचं यश आहे असं आम्ही मानतोय. तुम्ही कितपत मानतात ते माहीत नाही. जर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही अशाच पद्धतीनं तुम्हाला यश पदरात पडतंय म्हणून जर गाफील राहिलात किंवा यश मिळतंय मराठा समाजाचं बिनबोभाट मतदान मिळतंय म्हणून जर अशा गल म्हणजे ज्याला आपण मिळमिळीत भूमिकेत राहिलात तर येणाऱ्या विधानसभेत मात्र आम्ही तुमच्या बाजूने राहणार नाहीत. मराठा समाज तुमच्या विरोधात भूमिका घेऊन निश्चितपणे तुम्हाला देखील हाबडा देऊ शकतो. या भूमिकेत आम्ही आता आलोय. आम्हाला अपेक्षित हेच आहे तुमच्याकडून, विरोधी पक्षनेता सगळ्यात मोठा असलेला सरकारला तुमच्या ताकदीनं जेवढं धारेवर धरता येईल तेवढं धारेवर धरलंच पाहिजे. त्यामध्ये महत्त्वाची मागणी सगळे सोयऱ्याचा कायदा अंमल कायद्याचा अंमल करण्याच्या बाबतीतलं काय तुम्हाला करता येईल ते करणं अपेक्षित आहे आपल्याला. दुसरे, मराठवाडा गॅजेटची मागणी आमची आहे. तुम्ही आंदोलक म्हणून ह्या ताकदीनं विरोधी पक्षनेते म्हणून उतरायला पाहिजे, ही एक मागणी आहे. हैदराबाद गॅजेट, सॉरी, मराठवाड्यासाठी हैदराबाद जर गॅजेट लागू झाले तर आमच्या मराठवाड्याचा सगळ्यात मोठा प्रश्न यामधून मिटतोय. आणि आरक्षणाचा प्रश्न हा सुटला पाहिजे, जो चाळीस वर्षापासून आहे. अण्णासाहेब पाटलापासून तर आजपर्यंत हा प्रश्न चालू आहे, आजही तो चालतोय. हा प्रश्न कुठेतरी सुटाव नाही का असं सगळ्याच राजकारण्याला वाटतंय का, अशी मराठा समाजाची भावना आहे. ही तुम्हाला ग्राउंड लेवलच्या जनमानसाच्या भावना मी साहेब सांगतोय. का सुटत नाही हा प्रश्न आहे. प्रत्येक जण आम्हाला उत्तर देतोय की बाबा हे सुटल, आमचे प्रयत्न चालू आहेत, हे आम्ही करत होते, आम्ही ते आमच्या मागण्या मांडल्यात, पवार साहेब याबद्दल दक्ष आहेत, आम्ही सगळे आहोत. पण आमचं म्हणणं एक साधं सोपं भोळं भाबडं म्हणणं आहे, हे सुटत का नाहीत प्रश्न?
का तुम्हाला सगळ्यांना सोडवायचे नाहीत हाही आमचा प्रश्न आहे. जर हे सगळं सत्य असून मराठा ओबीसी समाज आहेत, सरकार जर देत नसेल तर मागच्या वेळेस सरकारला ज्या पद्धतीने आम्ही ताकद दाखवायची सरकारच्या पूर्णपणे विरोधात जाऊन लोकसभेला त्यांना आम्ही चारी मुंड्या चित केले, मग आम्ही अजून काय करणं अपेक्षित होतं? पण विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही तेवढ्या ताकदीने यामध्ये उतरला पाहिजे. आज जनस्वराज्य यात्रा तुम्ही काढतायत, लोक भावना जाणून घेतात, मराठा समाजाच्या किती प्रमाणात भावना तुम्ही जाणून घेतल्यात, आत्महत्याग्रस्त मराठा कुटुंब किती कुटुंबापर्यंत तुम्ही गेलात याचंही करा. म्हणजे तुमचं सर्वेक्षण मराठा समाजाला डावलून न होता मराठा समाज हा इथल्या महाराष्ट्रातला जवळपास पन्नास साठ टक्के समाज आहे, त्याला विचारात न घेता कुठल्याही गोष्टी मराठात होणं शक्य नाही. तुमच्या जनस्वराज्य यात्रेत सुद्धा मराठा समाजाच्या हिताच्या गोष्टी असल्या पाहिजेत, त्या उघड भूमिका तुम्ही या काळात घेतल्या पाहिजेत. हा विधानसभेचा पिरियड आहे, जर तुम्ही उघड भूमिका घेतल्या तर किमान मराठा समाज तुमच्या बाजूने होईल येणाऱ्या विधानसभेच्या काळात. आणि आमच्या पदरात आमचं यश मिळालं तर हे आंदोलन आम्ही थांबवतो उद्याही. एवढी रास्त आणि न्याय मागणी आहे, या बाबतीत आपण तुमचं मत जाणून घेऊया.
तर कसं आहे की जेव्हा लाठीचार्ज झाला त्यावेळी पवार साहेब आले वगैरे सगळं झालं. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांचं बोलणं झालं. अगदी वाशीपर्यंत मनोज जरांगे पाटील गेले, त्यांनी त्या ठिकाणी चर्चा केली, सोहळा म्हणजे सेलिब्रेशन केलं त्यावेळी वाशीला. त्याच्यात असं इम्प्रेशन गेलं की सगळे प्रश्न सुटलेले आणि त्यानंतर आम्ही रिलॅक्स झालो की आता प्रश्न सुटतायत म्हटल्यावर काही अडचणच नाही. आता त्या काळामध्ये ओबीसींना ओबीसीमधून जे कुणबी नावं लागली ती सगळी नावं नोंदी झाल्या. मराठवाड्यात त्या नोंदी त्या मानानं कमी झाल्या, इतर ठिकाणी जास्त झाल्या. त्यामुळे हे जे हैदराबाद गॅझेट आहे याचा पाठपुरावा करून त्याच्यातनं ज्या नोंदी सापडल्या त्या कराव्यात अशी आपली मेन मागणी आहे. खरं म्हणजे ते जरी झालं तरी बहुतेक मराठवाड्यातला आपला मराठा समाज हा कुणबी येतो, त्याबद्दल कोणाचाही आक्षेप नाही आणि तो करायला पाहिजे.
ते करायलाच पाहिजे सर. आता हे पॉझिटिव्हच आहे, जाहीरपणे बहिरंग विषय.
आणि त्यासाठी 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 कोणीही कुठलाही समाज तुम्हाला आपल्याला अडवू शकत नाही. जर कुणबी असतील आणि त्या गॅझेटमध्ये असतील तर ते नॅचरली जशी इतर कुणबी लागले इतर ठिकाणी, आता माझ्या तालुक्यात कुणबी लागलेले आहेत, सगळीकडे कुणबींची सगळ्या नोंदी झाल्या.
पण नंतर काही दबाव आला आणि ती प्रोसेस थांबवण्यात आली. आता ती प्रोसेस थांबवण्याच्यासाठी काही गरज नाही, कारण ज्याचा आता हक्काने ह्यांचं नाव कुणबी म्हणून त्या गॅझेटमध्ये असेल तर तिकडं होतं तर मग इथं लागलंच पाहिजे, कळलं का? ते थांबवण्याचा आता अधिकारी कोणाला नाही तसं बघितलं तर. आता सरकारने हे थांबवून काही विशिष्ट प्रेशर खाली ते थांबवलेलं दिसतंय. नंबर एक. आता मराठा समाजाच्या मागण्यांच्या विषयी आम्ही आम्हालाही तेच वाटतं की जे मनोज जरांगे पाटील करतायत, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आता ही जी लोकसभेतली हे आहे त्याचं सगळ्यांनाच माहिती आहे की कोणी कुणामुळे यश मिळालं,
सगळं यश यांनाच.
हो.
त्यामुळे तो विषयच नाही. फक्त राजकारणात ते जाहीरपणाने असं बोलणं हे बरं दिसत नाही, म्हणून आम्ही कोणी त्याच्यावर भाष्य करत नाही. पण कशामुळे मिळाले काय, आम्ही याचे तुम्ही बीडला बजरंग बाप्पांना विचारा, अगदी त्या घुमरेला पण
बड्डे झालं.
घुमरेलाही तोच फायदा झालेला.
हम्म.
तर त्यामुळं तुमची ताकद, तुमचा प्रयत्न, तुमचे उत्साह, त्यामुळे निवडणुकीत जान भरली आणि त्यामुळे तसे रिझल्ट आले. याबद्दल तुम्ही मनोज जरांगे पाटील साहेबांनाही सांगा की आम्ही एकदम पूर्ण त्याच्याशी म्हणजे सहमतच आहोत आणि तुमच्या त्या मदतीमुळे हे रिझल्ट चांगला आला.
आम्हाला रिझल्ट मिळाला साहेब. मराठा आरक्षणाला रिझल्ट काहीच मिळत नाही.
हां, ऐका ना,
अरे साधा व्हिडिओ काढू त्यांना मी
हम्म.
होऊ दे ना.
त्यांचं सांग.
आता काय आहे, आम्ही आहे विरोधी पक्ष आहे.
का?
मनोज जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, सरकारने त्यांचाच एक भाग दुसरीकडे चर्चेला पाठवायचं काम केलं.
नाही नाही, माझ्याकडे आणून दे भांडा. मी मी काढतो. काय मी बोलू का?
आम्ही जे सरकारने तुम्हाला मनोज जरांगेंना कबूल केलं, पवार साहेबांनी एकनाथ शिंदेंना जाऊन सांगितलं की तुम्ही त्यांना बोलवा, समोर बसवा, जे काही निर्णय सरकार घेईल आम्ही त्याच्याशी सहमत आहोत.
मला बरोबर.
म्हणजे सरकारने
कंटिन्यू सर, तुम्ही सांगा. हां,
सरकारने ऐका सरकारने
ते तुमच्या बोलण्यावरून लक्षात आलं एक मुद्दा, ते लिहितोय.
सरकारने तो निर्णय घ्यावा. आता आता सरकारचा टाइम संपत आला, कळलं? म्हणजे आता कोड ऑफ कंडक्ट आता निवडणूक जरा पुढं दिसते जाईल, म्हणून ऑक्टोबरपर्यंत कोड ऑफ कंडक्ट सरकारने निर्णय घ्यावा.
कुठे नावं घेतली हो? अरे काहीच नाही बोलायचं ते, काहीच बोलायचं ते. आणि जर भेटा घ्यायचा असला तर मराठी कशाला पाहिजे मराठी?
सरकारने निर्णय घेतला तर त्याला विरोध कुणाचाच असणार नाही.
काय
आता बॉल सरकारच्या कोर्टात आहे.
कुठं काय काहीच नाही बोलले ते.
सरकारने निर्णय घेण्याच्या विषयी आता सरकारने काय केलं, मागे एक मिटिंग बोलवली, मिटिंग काय केली, पत्र काय, आरक्षणाबाबत चर्चा करायला आहे. कुठल्या आरक्षणाबद्दल?
नाही, तेच तोच प्रश्न मी मुद्दाम लिहिला. सर्वपक्षीय बैठकीला तुम्ही गैरहजर राहिले.
ऐका, सांगतो ना सांगतो ना आरक्षणाबाबत चर्चा करायला या. अशा दोन चर्चा मिटिंगा पूर्वी झालेल्या आहेत, सह्याद्री बंगल्यावर झालेल्या आहेत. आरक्षणाच्या बाबतीत मराठा आरक्षणाबाबत चर्चेला या यायला काय अडचण होती? आरक्षण महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रश्नांची आहेत. धनगर समाजाचं आरक्षण आहे, लिंगायत समाजाचं आरक्षण आहे. बोलवण्यात आलेले जे सगळे लोक आहेत त्याची यादी जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल की हे आरक्षण देण्याच्या ऐवजी चर्चा करून एकमेकात समोरासमोर बसून वादावादी होणार का, हा प्रश्न होता. आता आम्ही सरकारला काय निरोप पाठवला की तुमचा प्रस्ताव काय, हे राज्याच्या तुम्ही दोन्ही बाजूला चर्चा करताय, राज्याचे विधानसभेतले विरोधी पक्षनेते, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते यांना विश्वासात घ्या, त्यांना सांगा की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, असं प्रश्न आम्ही सोडवायची आमची इच्छा आहे, आम्हाला विश्वासात घेऊन जर तुम्ही सांगितलं की असं असं आम्ही करणार आहे, तुम्ही जे विधानसभेचा भाग नाही असे सगळ्या वेगवेगळ्या समाजाच्या म्हणजे प्रकाश शेंडगे यांच्यापासून सगळ्याच लोकांना समोर बोलवणार आणि तिथे ह्याची चर्चा करणार. आमचं मत असं होतं की तुम्ही आम्हाला नक्की विशिष्ट प्रस्ताव काय ते सांगा. प्रस्ताव जर टेबलवर नसेल तर तुम्ही चार महिने घालवले चर्चेत, तुम्ही काहीतरी सोल्युशनला आलाय का? सोल्युशनला जर आला असाल तर सोल्युशन आम्हाला क्लोज डोअरमध्ये सांगा आणि ते असेल तर त्याला आम्ही साथ देऊ, काहीच प्रॉब्लेम नाही.
शंभर सर, मी त्याच प्रश्नात तुम्हाला थांबवतो. तुम्हाला अशी भीती होती का त्यावेळेस सर्वपक्षीय बैठकीला जाणं तुम्हाला एवढं गरजेचं नाही वाटलं, किंवा आम्ही गेल्यानंतर इतर जातीचे लोक आमच्यावर नाराज होतील अशी भीती होती का?
तशी नव्हती तशी नव्हती. काय होतं मी तुम्हाला सांगतो, सरकारशी सरकार दोन्ही बाजूला बोलते, दोन्ही बाजूला बोलते. सरकार बोलत असताना सरकारने बोलून बराच वेळ घालवला. विधानसभेचं अधिवेशन बारा तारखेला का काहीतरी संपणार होतं. संपताना शेवटच्या दिवशी तुम्ही शेवटच्या का एक दिवस आधी का दोन दिवस आधी अशी मला एक दिवस आधी तुम्ही मिटिंग बोलवता.
ते एक दिवसच अगोदर
सभागृह चालू आहे, सभागृह संपल्यावर नंतर मिटिंग बोलवायची, इथं सभागृह चालू ठेवायचं, इकडं मिटिंग बोलवायची. तुम्ही ह्या आरक्षणाच्या विषयाला महत्त्व किती देता हे त्यातनं लक्षात येतं. तुम्ही सभागृहातल्या स प्रथा अशी आहे, कोणताही महत्त्वाचा निर्णय असेल तर विरोधी पक्षांना विश्वासात घेतलं जातं नेहमी.
सर, असं चर्चाही करून टाकायला.
सभागृह चालून सभागृहात मग सभागृहात चर्चाही झाली असते ना.
हम्म.
तुम्ही.
मी शेवटच्या दिवशी तुम्ही तिथं सगळ्यांना बोलवणार आणि प्रोटोकॉलप्रमाणे विरोधी पक्ष जो आहे त्यात माजी मुख्यमंत्री आहेत, सगळे आहेत, कोणी काही हे नाही, तर तुम्ही त्यांना अजिबातच विश्वासात घेत नाही. सरकारने आत्तापर्यंत एकनाथ शिंदे आल्यानंतर आमच्या बाजूला कधीच विचारलेलं नाही, कधीच. कधी म्हणजे निधी वाटपाच्या पासून आता तो आत्ता या चर्चेचा विषय होऊ शकत नाही, कधी कुणालाही त्यांनी विचारलेलं नाही. आमची भूमिका काय होती की ठीक आहे, तुम्हाला मीटिंग बोलवायची आहे बोलवा, पण नक्की तुमचा प्रस्ताव काय ते आम्हाला कळलं तर बरं होईल, ते सांगा, मग आम्ही त्याच्यासाठी चर्चेला येऊ.
साहेब, यात एकच विनंती राहील आमची, यापुढं तुम्ही हा सगळा मानपान आमच्यासाठी, आमच्या लेकराबाळापाशी सोडून द्या.
नाही नाही मानपान नाही, मानपानचा विषय मानपान विषय नाही,
तुम्ही स्वतःहून या गोष्ट नाही, मानपान असो, पद्धत असो, काही असो, आमच्या भावना म्हणून तुम्ही
नाही,
नाही नाही
समजून घ्या.
हे बघ माऊली, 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 त्यांचं म्हणणं काय, त्यांचं म्हणणं काय, प्रस्तावचा अर्थ कसा?
उलट तुम्ही स्वतःहून यात पुढाकार घेऊन सर्वपक्षीय बैठक यापुढे असली तर जा.
आता हे बघा,
येस, काय एक
प्रस्ताव प्रपोजल
एक ऐका ना, ऐका ना, पा- पाटीलांना एक जाऊन शिष्टमंडळ भेटतं, परत त्या हंगेनला जाऊन सरकारचं शिष्टमंडळ भेटतं.
एक अजेंडा एक हा
त्या दोन्हीशी काय चर्चा करून त्यांचं आंदोलन थांबवतात ते काहीच कोणाला सांगत नाही. ते यांना काय चाटा मारतात का, त्यांना चाटा काय मारतात, काहीच कळत नाही ते.
आम्हाला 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 कळलं पाहिजे की नाही.
म्हणजे ते काय इकडं काय सांगितलं तुम्हाला, ह्यांना काय सांगितलं, तुम्ही ह्यांना काय सांगता, प्रस्ताव द्या ना, काहीच नसतं.
आम्हाला ह्या दोघांशी झालेली चर्चा गुप्त,
म्हणजे त्यांचं फक्त ओझं दुसऱ्यांवर लोटायचं असं काय.
दोघांशी झालेली चर्चा गुप्त आणि हा बसा चर्चा करा, असं नाही होत.
आपण त्यांनी घ्या ना निर्णय, आपण आहेत बरोबर,
तुम्ही आम्हाला सांगा की आम्ही मनोज जरांगे पाटील साहेबांना अशी आश्वासन दिली आहे, आम्ही इकडच्या बाजूला अशी आश्वासन दिली आहे. तुम्हाला हे महत्त्वाचं नसेल तर आम्ही तिथं विचारत येईल तुम्हाला तिकडं काय केलं. मनोज जरांगे पाटलांशी जे बोलला ते जे आश्वासन दिलं ते तुम्ही पूर्णच करा ना. आम्ही त्यांना हेही सांगितलं, करा ना पूर्ण, तुम्हाला कोण थांबवतंय.
पूर्ण करा, आश्वासन दिलं ना थांबवायचं,
आणि शरद पवार साहेबांनी स्वतः जाऊन सांगितलं, तुमचं ज्यांची चर्चा झाली असेल त्याप्रमाणे तुम्ही करा, आमची काय हरकत नाही, तुम्ही तुम्हाला जे घटक महत्त्वाचे वाटतात ते बोलवा, चर्चा करा आणि विषय संपवून टाका.
आम्ही सपोर्ट करू.
पण साहेबांचं म्हणणं एवढंच आहे की फार काळ हे प्रश्न लांबवला तर समाजा समाजात घात
उद्रेक होईल साहेब.
तीड होईल, उद्रेक होईल.
त्यामुळं हा प्रश्न लवकर संपवा.
येणाऱ्या काळामध्ये तरुणाई
गावागावामध्ये तेढ निर्माण होते, सगळेच आपले आहेत, लवकर निर्णय घ्या.
खरे शंभर टक्के.
नुसता आरक्षणापुरता मर्यादित प्रश्न राहणार साहेब.
आता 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 हे सरकार जे आहे ते सरकार याच्यावर निर्णय घेणं एवढाच विषय बाकी आहे आता. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सरकारला सांगा की विरोधी पक्षाचा आम्ही बघू, कळलं ना, तुम्ही निर्णय घ्या.
तेच
पण यात एक होतंय सर, बरं का.
आणि तुम्हाला एक सांगतो की सरकारने निर्णय घेतला तर आम्ही त्याला पाठिंबा देऊ.
विरोधी पक्ष म्हणून तुमची भूमिका आहे.
नाही नाही एक एक होतंय सर, ऐका ना, सत्ताधाऱ्यासहित विरोधी पक्षनेते बी आपले नाहीत अशी एक जनमानसात.
आपल्या आम्हाला
आता त्या बैठकीला तुम्ही न गेल्यामुळे मेसेज काय गेला की विरोधी
नाही, पण आजचा आजचं कन्क्लुजन माऊली, माऊली,
आम्हाला
पक्षनेते आपल्या बाजूला, असा मेसेज लोकांपर्यंत
माऊली,
तो मराठा
गेलेला आहे.
माऊली,
आरक्षणासाठीच मीटिंग होती असं नाही माऊली. मराठा मराठा आरक्षणाची चर्चा करायला बोल, आरक्षणाबाबत चर्चा करा. म्हणजे इतकं
त्याच्या मागे त्यांचे
आम्हाला
वेग नाही, तुम्ही पत्र बघ.
डावपेच. माझं काय म्हणणं आहे की जयंतरावांचं जे म्हणणं आहे ना, सरकारने खरोखर निर्णय घ्यावा. पवार साहेब पण तेच म्हणते, निर्णय घ्यावा, आमचा राष्ट्रवादी म्हणून तर ओपन पाठिंबा आहे.
कमी दाखवले का?
जरांगे पाटलांनी
मी विरोधी पक्ष म्हणून
फक्त निर्णय घ्या. मला एक सांगा, त्यांनी जसं आता आता ही जी आहे आपली लाडकी बहीण योजना, आप विचारलं का कोणाला? घ्या ना निर्णय, आम्ही आहोत ना बरोबर. आणि ओपनली आज स्टेटमेंट एकच लक्षात घ्यायचं, त्यांनी घ्या निर्णय, आम्ही आहोत.
नाही नाही सर, म्हणजे याच्यात काय होतंय भैयासाहेब, याच्यात असं होतंय, तुमची उत्तर आम्हाला गोलमाल कशी वाटतात
विरोध पक्ष म्हणून
नाही नाही बरं माझ्या हद्दीपर्यंत तर बरं माझ्या हद्दीपर्यंत कोणाचा काही प्रॉब्लेम आहे?
माहिती आहे का? चला ठाम भूमिका, मी काय म्हणतोय, मराठा आणि ऐका ना साहेब, मराठा आणि मत मुस्लिम मतदार आजही तुमच्या बाजूने,
माझ्या
आहेच.
मराठा समाजाबाबतीत ओबीसी मध्ये आहे याची ठाम भूमिका घ्या. जन्मभर तुमच्या मागं, तुमच्या घरात झेंडे आणि दांडे आम्ही फिरू तुम्हाला.
हे बघा,
तुम्ही घ्या, तुम्ही याच्यावर निवडून यायचा सत्ता ताबीत करू शकतात
विरोधी पक्ष म्हणून नेता ना सर
माऊली, हे बघा, एक एक लक्षात घ्या की आपलं हैदराबादचं गॅझेटची अंमलबजावणी झाली की आपला विषय
साहेब याच्यात.
संपलं.
संपतो.
त्याच्यासाठी
तर त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक साधी ऑर्डर काढून हैदराबाद गॅझेटला मान्यता देणे आणि त्याप्रमाणे नोंदी करणे, एवढे ऑर्डर करणं कोणी कोण नाराज होऊ शकत नाही, कारण तो कायद्यानेच अधिकार आहे.
त्याला काही ओबीसी नाराज होत नाही, मी सांगतो, होऊच शकत
नाही, आमचा जो गैरसमज आहे विरोधी पक्ष म्हणून, समजा विरोधी पक्षाच्या पण नेत्याला असं वाटतं की बाबा मराठ्यांचा प्रश्न सुटता का म्हणे असं.
सर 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 मराठा समाजाचं नेते
असं नाही. या दहाचा कार्यक्रम आहे माऊली, माऊली दहाचा अडीच तास अडीच हो नाही
पण मला
तिकडे सर.
साहेब, मराठा समाजाचे नेते इतके का दुसऱ्या समाजाला घाबरते हेच मला समजत नाही.
हा आमचा
आता इथं मी बसलेलो आहे, तिथं कॅमेरा चालू आहे, कमीत कमी दहा लोक माझ्याकडे आले, बाबा ते कॅमेरा बंद करायला लावा असं. प्रत्येक समाजाचा प्रत्येक नेता आहे, त्याच्या मागं राहणारी जनता सुद्धा आहे. आणि मग आपल्या नेत्याला भीतीच का वाटते की आपला नेता आपल्यासमोर राहणार नाही?
नाही ठीक आहे, ठीक आहे, भीतीचा नाही विषय तो. काय होतं याचा उत्तर मी सांगतो. काय होतं, बऱ्याचदा तोडफोड करून वाक्य लावतात, चॅनलवाले वेगळं, चॅनलवाले वेगळं करतात, चॅनलवाले
सर आता जाती, आता कालचा कालचा एक व्हिडिओ बघत होतो सर. सर जाती सर सर जातीनिहाय जनगणना करा म्हणतात आणि बा बाकीच्या इतर जे इतर ज्या जाती आहेत, एकशे वीस जाती ज्यावेळेस घातल्या
घाबरत बिबरत नाही रे, घाबरत बिबरत. माऊली माऊली माऊली
निवेदन.
त्यावेळेस जाती गणना नाही केली, काहीच नाही केली, त्यावेळेस पूर्ण घेतल्या, मंडळ आयोग पण नाही टाकला.
हा आले का?
मग फक्त मराठ्यालाच का?
अरे ते
मराठ्यांची जात गणण्याचा काय
हा नाही, माझी टीमच येऊ द्या. आहे निवेदन आहे.
ते ते घुसवले.
नाही एक मिनिट, हे कदम जा पुढं, कदम जा. नाही जा तुम्ही, मी नाही बाकी त्यांना बोलायला घ्या.
हा घुसवले ना, मग आमच्यासाठीच का असं, आपल्यासाठीच का?
जातनिहाय जनगणना जर झाली ना तर बरेच.
एक आत्महत्याग्रस्त कुटुंबातलं कोण आलं आत्महत्याग्रस्त कुटुंबातलं त्याच्या हातात निवेदन देऊ द्या.